म्हटलं ते ख- सत्तेत येऊ शकतात. चारशे वर याचा अर्थ असा आहे की चारशे एकदा खासदार यांचे झाले की जे संविधान बाबासाहेबांनी आपल्याला लिहून दिलेलं आहे, जे संविधानाच्या माध्यमातून जे आपल्याला संरक्षण मिळतं सगळ्या जातीच्या लोकांना, ते संरक्षण ते पूर्णपणे बाबासाहेबांनी लिहून दिलेलं संविधान हे मोडून काढायचं, कायदा दुरुस्ती नाही, कायद्यात बदलच आणायचा, हा त्यांचा षडयंत्र आहे.
धड धड उरामध्ये जनमत जनतेचे, छत्र सुखाचे छाया मायेची. धड धड उरामध्ये जनमत जनतेचे, छत्र सुखाचे शाहू छत्रपती आमचे. धड धड उरामध्ये जनमत जन.
लोकसभा निवडणूक सध्या मधल्या टप्प्यावर येऊन पोचली आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज सध्या हरेक तालुक्यात गावागावात जनतेशी संवाद साधत आहेत व छत्रपती संभाजी महाराजांनी तर वाड्या वस्त्या पिंजून काढल्या आहेत, तर जनतेशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेत आहेत. तर संविधान आणि हुकुमशाही वाचवण्यासाठी काँग्रेसला मतदान करण्याचे आवाहन करत आहेत. आज छत्रपती संभाजी महाराज आजरा तालुक्याच्या दौऱ्यावर आहेत, ज्यात त्यांनी लाकूडवाडी गावापासून सुरुवात करत सुळे, गजरगाव, सरंबळवाडी गावात जनतेशी संवाद साधला. गावागावात त्यांना भरघोस प्रतिसाद पाहावयास मिळाला. या सर्व प्रचार सभेचा आढावा घेतला ते Kolhapur Live च्या अभिजित मांगले यांनी.
छत्र सुखाचे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. की हा ऐतिहासिक क्षण आहे जिथं खऱ्या अर्थाने आपल्याला शिवाजी महाराजांचा स्वराज्याचा विचार आणि छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुलेंचा समतेचा विचार रुजवण्यासाठी आपल्याला सर्वांना आलेली संधी आहे. म्हणजे छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे इतके जिव्हाळ्याचे संबंध होते हे सर्वांना ज्ञात आहे. पण मला परत एकदा ते उल्लेख करून सांगायचं आहे की बाबासाहेब आंबेडकर आणि माणगावच्या सभेत राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना विनंती केली आणि शाहू महाराज तिथं आले आणि बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की ह्याच्या पुढचं, सॉरी शाहू महाराज म्हणतात <clears throat> की ह्याच्या पुढचं बहुजनाचा जी चळवळ असेल, म्हणजे थोडक्यात दलित समाज असेल, मातंग समाज असेल, जी चळवळ असेल, हे पुढं मी नाही करणार आहे, हे बाबासाहेब आंबेडकर करणार. म्हणजे इतकं मोठं वाक्य आहे. म्हणजे ज्यावेळी, आणि मला एक दुसरं उदाहरण आपल्याला द्यायचं आहे, ज्यावेळी बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं अनावरण होतं बिंदू चौकात, ज्यावेळी हयात असताना माधवराव बागलांनी त्यांना बोलवलं होतं आणि त्या पुतळ्याच्या अनावरणाच्या प्रसंगी स्वतः बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, माझी जयंती साजरू साजरी करू नका, पण तुम्हाला जयंती जर साजरी करायची असेल तर राजश्री छत्रपती शाहू महाराजांची जयंती साजरी करा. आणि एक मला उदाहरण द्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला असे माझ्याकडे असे शेकडो उदाहरणं आहेत, <clears throat> पण अनेक उदाहरण मला द्यायचे जे तुम्हाला इतकं मनाला म्हणजे म्हणजे मनाला पटणार ते आणि रुचणार ते. म्हणजे एकोणीसशे सतराला नागपूरमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी राजश्री छत्रपती शाहू महाराजांना सांगितलं, आपण ह्या बहिष्कृत समाजाच्या उद्घाटनासाठी आपण यायचं. बहिष्कृत समाजाचं अधिवेशन होतं. बहिष्कृत समाज म्हणजे थोडक्यात दलित समाज. आम्ही केव्हा दलित समाज दलित म्हणत नाही, आम्ही त्यांना बहुजन समाज म्हणतो <clears throat> किंवा पूर्वी बहिष्कृत समाज म्हणायचे. आणि बहिष्कृत समाजाच्या अधिवेशनाला छत्रपती शाहू महाराजांना उद्घाटक बोलवलं, पण शाहू महाराजांनी होकार दिला आणि शाहू महाराजांनी नंतर पत्र पाठवलं बाबासाहेब आंबेडकरांना आणि सांगितलं, बाबासाहेब मी कार्यक्रमाला येऊ शकत नाही, कारण का माझ्या कन्या राधाबाई राणीसाहेब, म्हणजे राधानगरी जे गाव बसलंय ते त्यांच्या नावाने बसलंय, की माझ्या राधाबाई माझ्या कन्या राधाबाई राणीसाहेब मा उर्फ अक्कासाहेब महाराज यांची तब्येत बिघडली म्हणून येऊ शकत नाही. तर बाबासाहेब परत पत्र लिहितात शाहू महाराजांना आणि म्हणतात, मी मान्य मी समजू शकतो, मी मान्य करू शकतो तुमच्या कन्यांची तब्येत बरी नाही, म्हणजे बहिष्कृत समाजाच्यासाठी जे सगळे लोक येणार आहेत हे तुमची मुलं बाळं नाहीत का? आणि म्हणून मग शाहू महाराज एवढे भावूक झाले, ज्यांच्यासाठी मी आयुष्य घातलं, ज्यांच्यासाठी हे दारी अस्पृश्यता नष्ट व्हायला पाहिजे, जाती विषमता कमी व्हायला पाहिजे, ह्याच्यासाठी माझा जो लढा होता, आणि मी त्या बहिष्कृत समाजाच्या अधिवेशनात जाणार नाही असं कदापि होऊ शकत नाही. आणि शाहू महाराज त्या बहिष्कृत समाजाच्या अधिवेशनाला बाबासाहेब आंबेडकरांनी बोलवले, तिथं जातात. म्हणजे किती मोठं मोठं मन आहे बघा ना शाहू महाराजांचं आणि बाबासाहेब आंबेडकरांचं. पण वाईट काय आता, पण बंधू भगिनींनो वाईट काय आता, आज जे दिल्लीत चाललेलं आहे, जे संविधान जे राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी बहुजन समाजाला पन्नास टक्के आरक्षण दिले एकोणीसशे दोन ला, जे दलित समाजासाठी असेल, ओबीसी साठी असेल, एस टी साठी असेल, आणि जे पन्नास टक्के आरक्षण दिल्यानंतर राज बाबासाहेब आंबेडकरांनी ते घटनेत घेतलं आणि आज सगळ्या पन्नास टक्के आरक्षण तुम्हाला आणि आपल्याला सर्वांना मिळते. गरीब मराठ्यांना मिळायला पाहिजे, अजून मिळत नाही, तो भाग वेगळा आहे, पण आज आरक्षण हे पन्नास टक्के मिळते. हे शाहू महाराजांनी हा आरक्षण शब्द कोणाला माहित नव्हता, तो शाहू महाराजांनी तो बाबासाहेब आंबेडकरांनी आणला. पण आज अशी परिस्थिती आहे की ते चारशेच्या वर चारशेच्या वर जे जायचं म्हणतात, आमचे खासदार चारशेच्या वर जायचं म्हणतात, याचा अर्थच हा आहे की दोनशे चौऱ्याहत्तर म्हटले ते सत्य देऊ शकतात, चारशे वर याचा अर्थ असा आहे की चारशे एकदा खासदार यांचे झाले की जे संविधान बाबासाहेबांनी आपल्याला लिहून दिलेलं आहे, जे संविधानाच्या माध्यमातून जे आपल्याला संरक्षण मिळतं सगळ्या जातीच्या लोकांना, ते संरक्षण ते पूर्णपणे बाबासाहेबांनी लिहून दिलेलं संविधान हे मोडून काढायचं, कायदा दुरुस्ती नाही, कायद्यात बदलच आणायचा, हा त्यांचा षडयंत्र आहे. आणि हे षडयंत्र जर मोडून काढायचं असेल तर शाहू फुले आंबेडकरांचा आणि शिवाजी महाराजांचा स्वराज्याचा विचार जिवंत ठेवायचा असेल तर आपल्याला हीच संधी आहे. आणि ही जर आपण संधी सोडली तर आपल्याला खऱ्या अर्थाने शाहू महाराजांना, बाबासाहेब आंबेड-, आंबेडकरांना, महात्मा फुले आणि शिवाजी महाराजांना आपण आपल्याला उत्तर देता येणार नाही. आणि राज-, आणि म्हणून आत्ताचे विद्यमान छत्रपती शाहू महाराज जे शिवाजी महाराजांच्या, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचे विचाराचे वारस आहेत, त्यांना ही उमेदवारी महाविकास आघाडीने दिलेली आहे. हे उमेदवारी त्यांची असली तर ते एक नुसतं एक कारण, एक निमित्त आहे, पण खऱ्या अर्थाने तो विचार, शाहू फुले आंबेडकरांचा विचार, शिवाजी महाराजांचा विचार जीवन ठेवण्यासाठी <clears throat> त्यांची उमेदवारी आहे. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, सात तारखेला शिवा श-, आपले छत्रपती शाहू महाराज हे महाविका-, महाविकास आघाडीतून उभा राहिलेले आहेत, काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून उभा राहिलेले आहेत आणि हात हे त्यांचं चिन्ह आहे, हात त्यांचं चिन्ह आहे आणि हा त्या त्यांच्या चिन्हावर बटन दाबून मोठ्या मताधिकाने निवडून द्यावं ही मी विनंती आपल्याला करतो. <clears throat> आणि मला बहुजन वंचित आघाडीचं सुद्धा कौतुक ह्याच्यासाठी करायचं आहे. मी प्रकाश आंबेडकरांना, जे बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत, मी बाळासाहेबांना फोन केला आणि सांगितलं तुमचं काय होते महाराष्ट्रात आम्हाला माहित नाही, पण इथं छत्रपती शाहू महाराजांचे, राजर्षी शाहू महाराजांचे पंत उभा राहिलेले आहेत आणि बहुजन वंचित आघाड्यांचे प्रमुख तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहात आणि म्हणून तुम्ही कोल्हापूरला शाहू महाराजांना मदत करा. ते दोन तास वेळ घेतला आणि त्यांनी लगेच प्रेस कॉन्फरन्स घेतली. ते म्हणजे महाराष्ट्रात काय होईल ते होईल, पण कोल्हापुरात बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून जो पक्ष उभारलाय बहुजन वंचित आघाडी, आणि इथं राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचे वंशज इथं उभारलेले आहेत, म्हणून आम्ही राजकारण न आणता बहुजन वंचित आघाडी सुद्धा म्हणजे प्रकाश आंबेडकर उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांनी पूर्णपणे पाठिंबा विद्यमान छत्रपती शाहू महाराजांनी दिला. आणि म्हणून सात तारखेला लक्षात ठेवा, हा त्या चिन्हावर बटन दाबून मोठ्या मताधिकारी निवडून द्यावं ही मी विनंती करतो. हा ही निवडणूक ही खऱ्या अर्थाने दिशादर्शक ठरवणारी निवडणूक आहे, म्हणून आपल्याला न चुकता एक एक माणूस गोळा करणं गरजेचं आहे. बाबासाहेब आंबेडकरांकडे बघायचं, राजर्षी शाहू महाराजांच्याकडे बघायचं, महात्मा फुलेंच्याकडे बघायचं आणि स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्याकडे बघायचं आणि संविधान वाचवण्यासाठी आपण तिथं हात ते चिन्हावर बटन दाबून मोठ्या मताधिकारी निवड, अं, बटन दाबायचं आणि छत्रपती शाहू महाराजांना निवडून द्यायचं का हा विचार घेऊन जाणं गरजेचं आहे. आणि एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.